आज आपण बघणार आहोत ठेचा डाळ पालक. भाताबरोबर खूप मस्त लागते. जिरा राईस असो किंवा साधा भात असला तरी पण खूप मस्त लागते. रेसिपी नक्की करून बघा आणि मसाला वगैरे याच्यामध्ये आपण वापरत नाही, एकदम साध्या पद्धतीने करत आहोत. इथे एक तास डाळ भिजत ठेवली होती तुरीची. जर तुम्हाला तुरीची डाळ जास्त आवडत नसेल तर अर्ध्या वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ असं पण मेजरमेंट घेऊ शकता. पण तुरीच्या डाळीची पालक डाळ खूप मस्त होते, नक्की करून बघा. आता इथं तीन वाट्या पालक घेतली आहे. पालक पहिले स्वच्छ निवडून घेतली आहे, नंतर धुतली आहे आणि छान बारीक बारीक कट करून घेतली आहे. तर आता कुकरमध्येच करणार आहोत. कुकरमध्ये डाळ टाकली आहे तुरीची एक वाटी. आता त्याच्यामध्येच तीन वाट्या पालक टाकला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता, ते पण कांदा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. अर्धा चम्मच हळद आणि चवीप्रमाणे मीठ आणि सात वाट्या पाणी टाकायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि कुकरला पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. कमी गॅस ठेवायचा, जास्त फुल गॅस करायचा नाही, म्हणजे डाळ छान शिजते. पंधरा ते वीस मिनटं लागतात पाच शिट्ट्या व्हायला. आता चेक करूया आपली डाळ शिजली का नाही ते. डाळ बघू शकता मस्त शिजलेली आहे, एकदम असं एकजीव झालेली आहे व्यवस्थित. आता बऱ्याच बायकांची बघते डाळ कधी कधी असं शिजत नाही, डाळ एकीकडं पाणी एकीकडं पालक एकीकडं अशी डाळ पालक होते. तर या पद्धतीने करून बघा, मस्त डाळ पालक तयार होते. इथं आपण एक वाटण तयार करणार आहोत हिरची हिरव्या मिरचीचा ठेचा. इथं सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर आता फोडणीची तयारी करूया. तर चार चमचे तेल घेतलं आहे, याच्यामध्ये जिरं टाकलं आहे अर्धा चम्मच आणि आपला ठेचा टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कोणते मसाले टाकायचे असतील तर याच फोडणीमध्ये मसाले टाकू शकता. थोडंसं धने पावडर आणि थोडंसं गरम मसाला टाकलं तरीही चालेल, पण मी इथं बिना मसाल्याची करत आहे. बिना मसाल्याचे पण खूप मस्त होते, एकदा नक्की करून बघा. आता हे छान छान व्यवस्थित खमंग परतून घ्यायचा आहे ठेचा, म्हणजे डाळ पालक खूप मस्त होते. आता हे ठेचा आता परतून घेतलेलं सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे फोडणी आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला लाल चटणीचा यूज करायचा असेल, लाल तिखटसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. तर हिरव्या मिरचीचं एकदा करून बघा, ह्या पद्धतीनं खूप मस्त होते. आम्ही पालकमध्ये टमॅटो कधीच वापरत नाही. आता मीठ आणि हळद आधीच टाकली होती म्हणून पुन्हा टाकत नाही. रेसिपी तयार आहे.